आता हे पाच ते सहा आळूचे पान घेतलेले आहे आणि ते कधी आपली शेव काढायची किंवा कुरडयाच्या साच्यामध्ये कधी घालून पाहिले आहे का? आता नाही घातले तर नक्कीच घालून बघा, इतकी छान आणि खुसखुशीत असं या आळूचे पानं या साचा साच्यामध्ये घालून इतका छान असा पदार्थ बनतो. आता तो कसा बनवायचा ते आज आपण बघू. आता हे आळूचे पानं स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. पाच ते सहा आळूचे पानं घेतलेले आहे आणि आता ही ही डाळ भिजत घातलेली आहे, चणा डाळ. आता ते तीन ते चार तास अशी भिजत घातलेली आहे. सगळं भिजवलेलं आहे, ते सगळं पाणी निघून जाईल. एक थेंबही या डाळीमध्ये, भिजलेल्या डाळीत पाणी ठेवायचं नाही. आता लसूण घेतलेला आहे, पाच ते सहा मिरच्या आणि एक चमचा जिरे. आता एवढ्याचं वाटण बनवून घ्यायचं आणि त्याच सोबत ही डाळ पण पाणी न घालता, एक थेंबही पाणी न घालता वाटायची आहे. तर मी लसूण सोलून न घेता असाच घेतला आणि आता ही डाळही यामध्ये वाटून घेऊ. डाळ एकदम अशी चिकन वाटायची आहे, बारीक वाटायची. आता ही दोन्ही एकाच वेळेस वाटून घेऊ. आता हे बघा, आता ही डाळ वाटून झालेली आहे आणि एका याच्यामध्ये एकही डाळ ठेवायची नाही शिल्लक. एकदम अशी जस एकदम बारीक अशी चिकन वाटलेली आहे. मसाले टाकायचे ते म्हणजे हळद. मसाले म्हणजे फक्त लाल तिखट, हळद असं टाकायचंय. थोडंसं लाल तिखट टाकायचं, आपण मिरच्या टाकलेल्याच आहे. थोडंसंच, एकदम थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे कलर येण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एकदम थोडेसे तीळ टाकलेले आहे. आता ओवा टाकायचा आहे. आता आळूच्या पानाने घशामध्ये खवखव होती, तसं होऊ नये म्हणून थोडासा लिंबू पिळायचा आणि यामुळे चवही छान येते. आता हे बी पडलेलं आहे ते काढून घ्यायचं. हे बी तोंडात गेल्यानंतर कडवट लागतं. आणि आता हे पुन्हा सगळं मिक्स केलेलं आहे. आता हे मिक्स केलंय हाताने, पुन्हा एक जीव केलेला आहे.
चमच्याने एवढं व्यवस्थित काय होत नाही म्हणून मी हाताने केलं. हे बघा, एकदम छान असं हे आपलं पीठ झालेलं आहे. याऐवजी मुगाची डाळ, मुगाच्या डाळीचे छान असं हे जे आपण पदार्थ बनवतो तो होणार होतो, किंवा मुगाची डाळ आणि चणा डाळ असं दोन्ही मिक्स टाकलं तर चालेल. आता हे एक पान घेतलेलं आहे. आता दोन पद्धतीच्या वड्या बनवत आहोत आळूच्या. अजून एक पद्धत, ही पद्धत पाहिलेली आहे, पण अजून जी एक पद्धत आहे ती कधीही न पाहिलेली आणि ह्या पद्धतीच्या वड्या केल्या डाळ वाटून तीही खूपच छान अशी वडी लागल्या जाते. चवीला बेसन पिठापेक्षा ही वडी चवीला खूपच छान लागते. फक्त एकदा बनवून बघा. आता ह्या ज्या वड्या आहेत त्या वाफवण्यासाठी ठेवू. आणि आता या पद्धतीचे असे पानं घेतलेले आहे दोन, आणि त्याच्या अशी घडी घातलेली आहे एकदम बारीक या पद्धतीने. त्याच्यावर झाकण ठेवते. या पद्धतीने अशी घडी घातलेली आहे आणि असं मधोमध कापून घेतलं एकदम दाबून, आणि या पद्धतीने असं एकदम बारीक असं कापायचंय हे पानं. जेवढे शक्य होईल तेवढे पानं बारीक कापायचे. आता पुन्हा मी याच्यावर असे कापून घेतले.
आता एकदम बारीक असे आळूचे पानं कापलेले आहे आणि ते आता हे जे शिल्लक पीठ आहे ना त्याच्यामध्ये टाकायचे. आता यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे पीठ चांगलं असं एकजीव केलेलं आहे. एकदम एकजीव असं एखादी डाळ दिसली, आता मला याच्यात एक दोन डाळी दिसल्या अख्ख्या, मी त्या काढल्या. आता असं दाबून दाबून बघायचं की डाळ आहे की नाही. या पद्धतीने हे पीठ बनवून झालेलं आहे. आता एकीकडे वड्या वाफताय आणि आता हे तेलही तेल मी तापायला ठेवलेलं आहे. आता हा जो सा साचा घेतलेला आहे, चकलीचा साचा घेतलेला आहे, मी त्या चकलीची चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये हे पीठ आपल्याला टाकायचंय. आता सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आपण काय बनवत आहोत, म्हणजे आळूचे पानं चकलीच्या साच्यामध्ये घालून आपल्याला एक एकदम नवीन खुसखुशीत असा पदार्थ बनवायचा आहे. आता तेल थापून देऊ. आता यामध्ये सगळे पीठ टाकलेलं आहे साच्यामध्ये. आता तेलही तापलेलं आहे आणि आता या पद्धतीने आपण चकली अशी छोटी छोटी अशा चकल्या, जास्त मोठ्या न काढता एकदम छोट्या छोट्या. आता ही जी वडी बनवत आहे ना ती एकदम गोलच येईल असं काही नाही, पण आपण जेवढी गोल बनवायचं बनवू तेवढी गोल होईल. आता मी गॅस कमी लो टू मीडियम हीटमध्ये, म्हणजे कमी गॅसमध्येच आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहे.
आहे की नाही सोपी, वेगळी आणि चविष्ट अशी पद्धत. तेव्हा दिसायला तर इतक्या छान अशा दिसत आहे आणि त्यातील त्या बेसन पिठाच्या न बनवता त्या डाळ भिजवून डाळ वाटून याच्या केलेल्या आहे. मग कल्पनाच करावा की किती चविष्ट अशा लागल या वड्या. आणि या इतक्या मस्त झालेल्या आहे, मला वाटत नव्हतं एवढं गोल येईल, पण हे बघा आपण जशा बनवू तशा एकदम गोल अशा येत आहे. आणि मलाच विश्वास बसला नाही, ज्यावेळेस खाल्लं तर सगळ्यांना ह्या वड्या आवडलेल्या आहे. म्हणजे मी आधी बनवून बघितल्या आणि मग आता देवाला नैवेद्य राखून झालेला आहे. आणि आता ही चकली म्हणजेच आळूची वडी एकदम सोप्या पद्धतीने केलेली आणि थोडीशी वेगळी, कधीही न पाहिलेली, पण नक्कीच सगळे खाऊन खुश होईल एवढी अशी ही चविष्ट वडी. आता हे बघा आवाज घेऊन बघा, एकदम खुसखुशीत आणि हे बघा एकदम छान अशी आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी झालेली आहे. तर मी एकदा केली, बनवली आणि सगळ्यांना खूपच आवडली, खाऊनही बघितली सगळ्यांनी.